कोल्हापुरातील आझाद मैदानाजवळ असलेल्या भिक्षालिंग येथे श्री एकविरा देवीचे मंदिर आहे आणि ही एकविरा देवी बऱ्याच लोकांची कुलस्वामिनी आहे आणि ही एकविरा देवी स्वयंभू असून जमिनीमध्ये ही देवी सापडलेली आहे आणि नंतर त्या देवीला वर उत्सव मूर्ती म्हणून अशी देवीची पूजा मानतात. तर या देवीचं देऊळ दत्त भिक्षालिंगाच्या बाजूला पूर्वेच्या बाजूला हे मंदिर आहे. तर या मंदिराचे पुजारी सत्य श्री आदित्य गुरव हे या मंदिराविषयी माहिती सांगत आहेत. तर आपण ही माहिती त्यांच्या तोंडून ऐकू. आदित्य गुरव सांगत आहेत ही माहिती.
आदित्य गुरव, श्री गुरु एकविरा मंदिर, आझाद चौक, कोल्हापूर. जगदंबेचं लीलामय स्थान म्हणजे करवीर. करवीरच्या या नवदुर्गांमधील सर्वात प्रथम नवदुर्गा येणारी ही एकविरा, म्हणजेच तिला एकांबिका म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या देवीचं स्थान महात्म्य असं आहे की आपण एक आझाद चौक जरी म्हणलं किंवा कॉमर्स कॉलेज जरी म्हणलं तर लोकांना फक्त दत्त मंदिर एवढं आठवतं, पण त्या दत्त मंदिरला प्रदक्षिणा करताना जे एकवीरचं स्थान आहे ते अजून कितीतरी लोकांना हे देवीचं स्थान अजून माहीत नाही. तर देवीचं जर आपण मंदिर वैशिष्ट्य बघितलं तर दोन खणीचं देवीचं मंदिर आहे. त्यामध्ये गर्भागार आणि अंतराल मंडप अशी मंदिराची रचना असून मंदिराच्या समोरच्या बाजूला देवीची म्हणजे वर्षातून एकदा ज्योतिबांची पालखी इकडे येते चैत्र पौर्णिमेला, देवीचा विवाह सोहळा पार पडतो, त्यासाठी बांधलेली सदर आहे. त्याबरोबर देवीच्या मंदिराचं सौंदर्य वाढवण्यासाठी दोन दीपमाळा देवीच्या बरोबर समोर असून तर देवीची जर आपण जर मूर्ती बघितली तर ही स्वयंभू तांदळा हा देवीचा ह्या जमिनीच्या पासून किमान दीड ते दोन हात खाली, म्हणजे किमान दोन ते तीन फूट खाली आहे.
हम्म.
तर त्याच्यावर अशी मकोड्याची पूजा बांधली जाते.
म्हणजे मूळ देवी खाली आहे, जमिनीत जमिनीत आहे.
ह्याच्यात खाली आहे, जमिनीच्या खाली आहे.
हां हां
ती फक्त सकाळी अभिषेकाच्या वेळेस फक्त दर्शनाला मिळते.
मिळते. हां,
त्यानंतर देवीची अशी सालंकृत पूजा होऊन सकाळी सव्वा आठ वाजता आरती होते. तर शुक्रवार मंगळवार सव्वा बारा वाजता आरती होऊन त्यानंतर देवीचा सगळ्यात महत्त्वाचा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव आणि त्यानंतर येणारा देवीचा विवाह सोहळा म्हणजे चैत्र पौर्णिमा दिवशी हस्त नक्षत्रावर ज्योतिबांची पालखी ज्यावेळी बाहेर पडते, जसं ज्योतिबा डोंगरावर जसा विवाह सोहळा पार पडतो तसाच आपल्या इथं ज्योतिबा डोंगर डोंगरासारखाच विवाह सोहळा इथं सुद्धा पार पडतो.
बरोबर. हम्म.
म्हणजे आपल्या घाटी दरवाजाजवळच्या ज्योतिबा मंदिरातील पालखी इकडे येते भेटीला, समोर सदऱ्यावर बसली जाते, आत देवीचा विवाह सोहळा पार पडतो.
छान. अशी ही एक आझाद मैदान येथील दत्त भिक्षालिंगा मंदिराच्या पूर्वेला असणारी एकविरा देवी ही बऱ्याच लोकांची कुलस्वामिनी आहे आणि ही नवदुर्गापैकी एक देवी आहे आहे आणि या देवीचं महात्म्य देखील खूप आहे आणि हे सुप्रसिद्ध असं मंदिर शहराच्या मध्यवर्ती आझाद चौकामध्ये आहे आणि देवीचं आपण प पाहता हे पूर्वेचं दा द्वार आहे. या दे द्वारातून आत आल्यानंतर दोन दीपमाळा आहेत आणि ही देवी स्वयंभू आहे. जमिनीत देखील ह्या देवीची मूर्ती जमिनीच्या खाली एक फूट आहे आणि उत्सव मूर्ती बांधलेली असते. इथे दरवर्षी ज्योतिबाची यात्रा असते, तेव्हा देखील ज्योतिबाची पालखी या मंदिरात येते. आणि असं हे मंदिर कोल्हापूर शहरामध्ये आहे आणि बऱ्याच लोकांना ते पाहण्यासाठी माहीत नसतं, म्हणून आम्ही ही माहिती देत आहोत.